हे ॲक्च्युली तुम्ही समोर आता हे या वर्षीचं खास आकर्षण तुम्ही बघताय की हे जे गरुड आहे आणि त्याच्यावरती आपले संत आहेत. हे आता लाईट लागल्यावरती हे चालू होणार आहे. सो मित्रांनो, तुम्ही ही गर्दी बघताय, ॲक्च्युली खूप सारी गर्दी आहे या ठिकाणी आणि आता पंचरथ पण निघणार आहे. सो पंचरथीसाठी खामकाठी, ही तुम्ही समोर खामकाठी बघताय. सो आता आपण चाललो आहोत साकेडीच्या जत्रेला आणि आता आपण एक शॉर्टकट पकडलं आहे आणि आता आज आपण चाललो आहे चालतच. आज गाड्या नको म्हटल्या. सो ही ट्रेन जाते आपल्यासमोर आहे. जरा तुम्हाला अंधुक अंधुक दिसत असेल कदाचित. आपण ट्रेनची पटरी आहे आपल्या उमरेडातील, त्याच्या बाजून चाललो आहोत आपण. सो सो पप्पी आहे समोर. आता तर काळोख आहे, त्यामुळे काळोखात काय तेवढे दिसणार नाही. दिसतं जा लाईव्ह फ्लॅश मारलं होतं दिसतं रे. आपण ज्या वाटेने आज चाललो आहे ती वाट खरंच स्केरी आहे, खूप भीतीदायक वाटते, कारण ॲक्च्युली हा पूर्ण मळा आहे आणि इथे जे रान वाढलं होतं ते आता पूर्ण सुकलं आहे आणि एक पायवाट आहे, त्या पायवाटेने आपण चाललो आहोत देवमळ्यातून. ॲक्च्युली आपल्याला आता अर्धा तास लागेल चालत जाता जाता आणि पुढचं तुम्हाला आता पोचूनच तिथलं सांगतोय साकेडी जत्रेच्या इथे. सो मित्रांनो, आता आपण आलो आहोत मंदिराचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे तिथं. हे आपण समोर तुम्ही प्रवेशद्वार बघताय, या इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पण आहे. सो चला आज जाऊया, आतलं दाखवतो तुम्हाला ॲक्च्युली कुठून लाईटिंग चालू होते, कुठे लाईटिंग. हे बघा, हे आपल्या गावातीलच आहेत पराग आणि यश, आपल्या दळीवाडीतले आहेत हे. सो हे आपल्या डोंगरेवाडीतले आहेत आपल्या. ए यवा, काय चाललास काय आज? अच्छा या. सो चला, हे बघा प्रवेशद्वार बघताय, चला आज जाऊया. Sorry sorry. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Sagar_jadhav_creation. सो मित्रांनो, आज मी साकेडी जत्रेचा ब्लॉग करतोय आणि आत्ता मी आलो आहे. ॲक्च्युली येता येता आपण शॉर्टकट आलो. आज मी गाडी आणलेच नाही. आम्ही अचानक ठरवलं होतं की दरवर्षी गाडी घेऊन येतो, पण ह्या वर्षी म्हटलं चलत यावं. सो त्यामुळे आज चलत आलो मधून. सो मधून येता येता आपण जे आपलं रेल्वे ट्रॅक आहे त्या बाजून आपण परत साकेडी ग्रामपंचायत येथे बाहेर पडलो आणि तिथून मग पुढे आलो. सो आत्ता मी आहे देवळाच्या परिसरामध्ये. आणि आता आपण मला लाईट भेटत नव्हते इथे माझ्या फेसला, सॉरी, ॲक्च्युली मी आधीच काळा, त्यामुळे पूर्ण, हां होय, त्यामुळे पूर्ण लाईट मिळत नव्हती. सो आता पण काळोखच दिसतोय, पण मी आहे आता मेन मुख्य प्रवेशद्वार आहे तिथून आतमध्ये चालतो आहे. सो चला आता आपण साकेडी जत्रा बघूया, पुढे काय काय आहे ते आपण आता याच्या पुढे बघणारच आहोत. सो मित्रांनो, साकेडी जत्रा कशी असते हे आता ह्यापुढे मी तुम्हाला दाखवणारच आहे. सो व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्कीच राहा, लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. चला साकेडी जत्रा फिरूया. सो मित्रांनो, आता बघताय आपण आतमध्ये आलो आहोत आणि त्या साईडला आपल्या गावातलेच आहेत आणि आपल्यासोबत बाबाजी होता. बाबाजी, सो आता माणसं काय भेटले आपली. सो इथला म्हणजे देवळाच्या इथला हा परिसर बघा, मेन म्हणजे एंट्री गेट. सो एक सुंदर असं भारी एंट्री गेट केलेला आहे. सो आपण हा एंट्री गेट बघताय आणि इथे हत्ती ठेवलं दोन्ही स्वागतासाठी. सो हा सेल्फी पॉईंट पण ठरू शकतो. मागच्या वर्षी आपण जेव्हा आलेलो तेव्हा गणपती बाप्पाची मूर्ती होती एंट्रीला. सो आता हे बघताय तुम्ही एंट्री गेट आणि आता आपण आलो आहोत आतमध्ये. सो ही गर्दी बघताय जत्रेची आणि हे समोर मंदिर बघताय. सो झूम करून दाखवतो मंदिर. वाव, आपली माणसं आता कुठे गेली ते आता बघूया. हां येस, आपली माणसं आपल्याला भेटली आहेत. ही आपली माणसं बघा, मी जरा मागे लागलेलो त्यामुळे हे आमची माणसं. हे बघा, हा माझा पुतण्या तनू, हा सागर आहे आमचा, हा मयूर आहे आणि हा माझा मोठा दादा संदेश आहे. सो आम्ही सर्वजण जत्रेसाठी आलो आहोत. ॲक्च्युली आपण याला सेल्फी पॉईंट म्हणू शकतो. म्हणजे मेन एंट्रीमध्येच, म्हणजे आपल्या देवळाच्या एंट्रीमध्येच हे एवढं मस्तच म्हणजे एकदम आकर्षक असं वाटतंय. सेल्फी घेऊया चला. ॲक्च्युली आता सागर बाजूला आहे, तो प्रथमेश आपला सकपाळ बेळण्याचा आणि त्याचा पण डीजे आहे, तो आपल्या भावासोबत असतो, भावाचा आपला डीजे आहे. हे दोन्ही डीजेवाले आहेत एकदम खास ओळखीचे. तो आपल्याला आज भेटला जत्रेमध्ये. माझा भाऊ तनू, आमचा सागर आहे, मयूर आहे, पाठीमागे करण आहे. तर चला आता जत्रा फिरूया आणि जत्रेमध्ये आता वाजप चालू झालं आहे, म्हणजे आता पंचरथ चालू होणार आहे ते आपण बघूया. चला. सो मित्रांनो, आता जत्रेमध्ये आल्यावरती एक आताच कळलं की ह्या वर्षीचं खास आकर्षण म्हणजे गेल्या वर्षी आपण एंट्रीलाच गणपती बाप्पाची मूर्ती होती सेल्फी पॉईंट. मित्रांनो, आमच्या इथे पण असं ढोल वाजवतो, कशाला माहिती आहे की ढोल वाजवल्यावरती लोकांना कळतंय काय की आता पंचरथ चालू होणार आहे. सो ढोल वाजवलं आहे, आता या ढोल वाजवल्यानंतर आता पंचरथ चालू होणार आहे. पंचरथ बघूया. ते बघतो जात आणि आता चला फिरूया जत्रा. ते आपल्या मित्राचं दुकान आहे, रवी आणि विकास आहे इथं. हॅलो. हे ॲक्च्युली तुम्ही समोर आता हे या वर्षीचं खास आकर्षण तुम्ही बघताय की हे जे गरुड आहे आणि त्याच्यावरती आपले संत आहे. हे आता लाईट लागल्यावरती हे चालू होणार आहे. सो आपण प्रतीक्षा करूया हे कधी चालू होतं ते, आणि हे तुम्हाला दाखवायचंच आहे मला, बघूया. आणि हे आपल्या गावातले आहेत संतोष दळवी आपले. हो काय हो, किती वाजता येईल आज? 10 वाजता येईल. अच्छा, रात्रभर थांबतलास की? अच्छा अच्छा. हे आपल्या गावातील यांचं दुकान आहे आपल्या टिट्यावरती. बाबू आहे, बाबू पण आलाय, बाबू दळवी. सो मित्रांनो, याला आमच्या जत्रेमध्ये खूप वेळा बघितलं असाल. किती वेळा आज? तासभर. Okay okay, enjoy enjoy. ते दुकानं बघताय जत्रेतली आहेत. सो भास्कर बरं ना? सो शांती. हां, सो आता आपण जत्रा फिरतो इथली आहे. काय असेल ते आता जत्रेतली दुकानं आणि सर्वच काही. शाहरुख भाई बरो? अरे बरो ना? अरे काळो किता दिसत नाही. यस. अरे तू पण बरो. तुषार भाई, ह्यो ह्यो माझा एकदम खास मित्र आयुष्यात 8वीपासूनचो. अशी दुकानं लागतात खेळण्यांची लहान मुलांच्या. ॲक्च्युली लहान मुलांच्याच का, आम्ही पण घेतोच असं काय. सो हा स्पिन मस्त वाटला, हा बघा, वाव भारी वाटला. सो दुकानदार आहेत. दादा नाव कसं तुझं? पेडणेकर. कुठले तुम्ही? बोर्डवेचे. अच्छा, या दादांचं दुकान आहे. सर खेळणे आहेत, तुम्ही बघताय आता समोर आहेत. सो तनू आमचा काय बघता? तनू काय बघता? ओके ठीक आहे. म्हणजे धैकल्यांमध्ये ना हीच मजा असते, खेळणी बिळणी घ्यायची किंवा किचन्स घ्यायचे गाडीमधले. भाई नमस्कार भाई. सो बघताय आपण आहोत. सॉलिड. आपल्याला एक ग्रामस्थ भेटलाय. भाऊ तुझं नाव कसं? दर्शन सावंत. आणि तुझं नाव कसं? कणकोलीतला, जाणूतला. आणि तो मित्र, तुझं नाव कसं रे? निखिल. आपल्या साकेडीतलेच आहेत. हो काय हो, बरे आहेत ना? जर्किंग आहे, थंडी भरपूर लागते, जर्किंग आहे.
काय नाही, गरम होता.
गरम होता. अच्छा, आता आपण जो इथला जो आकर्षक देखावा आहे तो आता आपण बघणार आहोत. सो तुम्ही समोर बघताय. सो आता गाणं पण वाजलंय. वाव, म्हणजे कॉमेंट्री वाईज हा देखावा आहे, म्हणजे कॉमेंट्री पण पटणं चालते ते आपण तुम्ही ऐका जरा बघा.
उद्या सकाळी
रिमोट बंद करून ठेवलेला आपण, ते रिमोट चालू करून ठेवलेला.
आता चालू झालंय बघा.
मित्रांनो, आता आपण समोर बघताय की आता ही पंचरथ, ह्या धयकल्याची पंचरथ आता निघाली आहे. सो ही समोर आता तुम्ही ढोल वाजताय ते बघताय आणि गर्दी पण बघताय. सो आता थोडा वेळ आपण पंचरथ पण बघणार आहोत. चला पंचरथ बघूया. सो आपला मित्र पण आहे आपल्या गावातला आलेला पराग. जा, किती वेळ आज?
आता आहे अजून थोडा वेळ आहे, मग सकाळी परत कामावर पण जायचं आहे, त्याच्यामुळे जाणार आता थोड्या वेळाने.
Okay okay. आणि परागचे, हां, आणि परागचे मित्र पण आहेत. भाऊ, तुझं नाव कसं?
रोहित गुरव.
कुठला? कणकवलीचा. तुझं नाव कसं भावा? संकेत गुरव, कणकवलीच. सो मित्रांनो, तुम्ही आता बघताय की पंचरथ चालू झाले आणि जसं आमच्या इथे नाचतात आपल्या उमराटच्या जत्रेला जसे नाचतात तसं इथल्या पण धैकल्यामध्ये लोक एन्जॉय करतात खूप आहेत, नाचून आहेत. सो तुम्ही बघताय. तर मित्रांनो, ॲक्च्युली आता जत्रेला आलो आहोत, तर आता पंचरथीमध्ये सामील झालो आहे आणि पंचरथीमध्ये ही पहिली फेरी आहे आणि त्या पहिली फेरीमध्ये आपण पण सहभाग घेतला आहे. सो आपण तर शेवटला आहोत पंचरथीच्या. आणखी मित्रांनो आपल्या आपल्या गावातले मिळले आहेत, आपले मित्र आहेत. हा नागेश आहे. नाही नाही, मगाशीच बोलतोय, स्टार्टिंगला बोलताना असं बोललं की जवळचे जत्रा म्हणले आपले गावातले खूप जण भेटले आपल्या. सो हा नागेश आहे, हा रवी आहे, हा सुभाष आहे आणि हा आपला सचिन आहे. सो हे किती वाजेपर्यंत संपला आज?
चला आता.
चल नाटक ना बघत आज? अच्छा मित्रांनो, आता आपण आलो आहोत ज्या ठिकाणी नाटकी कलाकार ज्या ठिकाणी स्टेला आहेत त्या ठिकाणी की इथे ते रंगरंगोटी आपली करणार आहेत. ॲक्च्युली या ठिकाणी दरवर्षी चेंदवणकरांचं असतं, एक चेंदवणकरांची कंपनी आहे, नाटक करण्यासाठी. आणि इथे आल्यावरती आपले मित्र पण भेटलेत, गावातले आहेत. सो हा आपला सुमित आहे, आपला सुमित दळवी. सो हा आहे गुरुदास पाडावे, हा आपला दळवी अभिजित दळवी, सो मानगावकर, आणि अक्षय आहे तिथे, आणि हा पाडावे याचा मोठा भाऊ अक्षा, अक्षय पाडावे. सो आपल्या गावातले आणखी खूप जण भेटले आहेत आणि हे आमचे पप्पी आणि तो आहे सागर आपला, मयूर आहे तिथं. येस, आपण एन्जॉय करतो आहे, जत्रा फिरतोच आहेत आणि नाटक चालू व्हायला तर अजून खूप वेळ आहे, अजून पंचरथ चालू आहे आणि ॲक्च्युली ही पंचरथची तिसरी फेरी असेल कदाचित, 5 फेऱ्या होतील, मग शेवटची फेरी इथूनच होणार आहे, इथूनच. त्यानंतर मग नाटक चालू होईल. अगदी सॉरी 1 वाजतील नाटक चालू व्हायला, तोपर्यंत आपण का थांबणार आहोत, आपण जत्रा फिरूया आणि निघूया. भावानो, तुम्ही किती वाजता निघतलात? असाच असाच सकाळपर्यंत आज नाटक बघतलास? वाव, नाही उद्या माका जाऊचा बदले का. ओके भावानो.
होल पडले हात
सो आता आहोत आपल्या खाज्याच्या दुकानामध्ये. आता आपण चाललो आहोत घरी आहोत, त्यामुळे आता खाजं घेतो जाताना. सो हे आहे आपल्याच गावातील, म्हणजे आपलं करूळमधीच स्वरूप स्वीट मार्ट आणि आपला संदेश भाई आहे. भाई कसं रे, सकाळपासूनच लावलं? अच्छा. सो या मित्रांनो, ते आपण बघितलंच आणि हे पण बघतोय. ॲक्च्युली मी ही अंगठी निवडली आहे. हां हां, आणि मला खरंच आवडली ही अंगठी मी बघितली. ॲक्च्युली मला अजून 2-3 घ्यायचे आहेत अशाच अंगठ्या आहेत. तर बघू बार्गेनिंग होते का. ॲक्च्युली बार्गेनिंग काय होणारच नाही वाटतंय. <laughs> ओके, बघूया चला. सो मित्रांनो, ॲक्च्युली जत्रा तर फिरली, आपल्याला लवकर जायचं आहे, उद्या सकाळीच बाहेर जायचं आहे त्यामुळे. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. साकेडीची जत्रा आज आपण बघितली, मागच्या वर्षी पण बघितली होती आणि ह्या वर्षी पण आपण बघतो. सो छान वाटली, गर्दी तर खूप होती. सो व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. सो तोपर्यंत बाय बाय. आमच्या गावातले पोरगे आईस्क्रीम खातात.
आईस्क्रीम खाताना
आज थंडी जरा कमी झाला.
या मंडळी खायला
आईस्क्रीम खातात. आणि ॲक्च्युली काय होतं की थंडाक थंड मारून टाकता ना, म्हणून हा आईस्क्रीम चालतली जाता.
बरोबर.
इथे पराग आहे, इथे आपलं यश आहे, इथे चेतन घाडी आहे.
या मंडळी आईस्क्रीम खायला या.
आईस्क्रीम खाऊ घ्या.
येस, तनू पण आला. तर चला आता आपण शेवटच्या टप्प्यात आहोत व्हिडिओच्या, कारण आता आपण चाललोय घरी आहोत. तुम्ही थांबलात की?
नाही, थांबा, थोड्या वेळाने चाललो घरी.
अच्छा, फोर व्हीलर घेऊन आलात?
Yes yes.
Yes. चला मित्रांनो, भेटू उद्या.
ओके चला, हो,
गावात भेटूया.
गावात भेटूया.
उद्या साकेडीत, उद्या साकेडीत नको, गावात भेटूया.
उद्या घराकडे.
चला मित्रांनो. बाबा बरोबर ना रे? अच्छा, त्याचा आईस्क्रीम पार्लरचं हे आहे, गाडी लावली इथे जत्रेमध्ये. आता आपण चाललो घरी आहोत आणि रस्त्यावर जसं आलो होतो डोक्या का तुझ्या <laughs> डोक्यात गॉगल आहे आणि तो गॉगल शोधतोय खिशामध्ये. सो.